प्रत्येक गोष्टीची सुरुवात आणि शेवट हा असतोच. काही गोष्टी आपल्याला सुख देतात, काही गोष्टी दुःख देत असतात. त्यातच आमचीसुद्धा ही रूम, आम्हाला या रूमने भरपूर चांगल्यासुद्धा गोष्टी दिल्या, कधी दुःखही दिलं आणि कधी सुखसुद्धा दिलं. त्याच रूमचा आज हा शेवटचा दिवस होता. सगळं सामान जे मी नीटनेटकेपणाने लावत होते तेच आज पूर्ण सगळं खाली काढून घेतलं. पूर्ण पॅकिंग करायची होती. रूम सोडण्याची वेळसुद्धा आलेली होती, कारण आता नवीन रूममध्ये शिफ्ट व्हायचं म्हटल्यावर प्रत्येक चांगल्या वाईट दिवसांना मागे सोडून पुढे जायचं असतं आणि आपली प्रगती करत राहायची असते. तुम्ही पाहू शकता आज आम्हाला रूम चेंज करायची होती, म्हणजेच नवीन रूममध्ये शिफ्ट व्हायचं होतं. तर पूर्ण इथे मी डबे वगैरे क्लीन करून घेतलेले होते, कारण मग नवीन रूममध्ये गेलं तर जास्त पसारा व्हायला नको आणि एवढं सगळं सामान होतं तुमच्यासोबत शेअर करणंसुद्धा अशक्य झालेलं होतं, कारण दोन दिवस लागले मला हे पूर्ण सामान पॅक करायला. किचनचंच भरपूर होतं, त्यानंतर समोरच्या हॉलमध्ये सुद्धा भरपूर असा पसारा होता जो पॅक करणं सुरू होता. तर कधीच माझ्याकडून होम टूर झालेली नव्हती ह्या रूमची. तर अशा प्रकारे ही आमच्या दोन रूमचा हा ब्लॉक होता. त्यानंतरच चला नवीन रूममध्ये जातीये. इथे जवळच केलेल्या आहेत ह्या रूम, त्यामुळे जायला यायला काही जास्त दूर नव्हतं. तर चला तुम्हाला नवीन रूमची सुद्धा मी टूर एखाद दिवशी दाखवणारच आहे. त्या अगोदर आपण नवीन रूममध्ये जाऊया. तर असा आहे हा डोअर. तर इथे आलेले होते तर दिवा वगैरे मी लावलेला होता, कारण आपण कुठल्याही रूममध्ये गेलं तर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून दिव्याची सुद्धा पूजा करायची असते. तर मी सगळं सामान हे माझ्यासोबत घेऊन आलेले होते अगोदरच. त्यानंतर बघा इथे काय केलं, स्वस्तिक काढतीये किचन ओट्याची, कारण अन्नपूर्णेचा वास असतो आपल्या किचनमध्ये, त्यामुळे आपण स्वस्तिक काढून घ्यायची आणि किचन ओट्याची सुद्धा पूजा वगैरे करून घ्यायची. भरपूर काही गोष्टी तुम्हाला दाखवता नाही आल्या, कारण आपल्याकडे पॅकर्स म्हणा किंवा मूवर्स वगैरे नव्हते लावलेले. घरीच मी सगळं सामान पॅक केलेलं होतं. आणि त्यानंतर जो गाडीवाला दादा होता त्यांनी भरपूर मदत केली, सगळं सामान वगैरे त्यांनी खाली करून घेतलं आणि दोन माणसंसुद्धा सांगितली होती, जेणेकरून आम्हाला उचलायचं काही जास्त काही मला काम पडलेलं नव्हतं. पण शहरामध्ये मूवर्स पॅकर्स वगैरे लावतात, तसे इकडे काही मिळत नाही. त्यानंतर बघा इथे मी धने आणि गूळ आणलेले होते, कारण धने आणि गूळ ही लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण कुठल्याही घरामध्ये गेलं तर धन्या गुळाचा हा नैवेद्य दाखवावा लागतो. ह्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धीसुद्धा लाभत असते. तर अशा प्रकारे मी पाणी वगैरे फिरून घेतलं आणि नमस्कार केलेला आहे. तुम्हीसुद्धा कधीही नवीन रूममध्ये गेला किंवा नवीन घरामध्ये गेला तर अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायची आणि धने तसेच गुळाचा सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा असतो. तर I hope की तुम्हाला हा छोटासा मिनी ब्लॉग आवडला असेल आणि नवीन घराचा हा होम टूरसुद्धा मी नक्कीच तुम्हाला देईन. तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.